नमस्कार प्रेक्षकांनो, paaru मालिका आणि या मालिकेत आज आपल्याला वेगळाच एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ऐन प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला खूपच मोठा गोंधळ होणार आहे. या गोंधळामध्ये किर्लोस्करांची इज्जत वाचवण्यासाठी किर्लोस्करांची मोठी सून म्हणजेच पार्वती आदित्य किर्लोस्कर ही आता समोर येणार आहे. आणि आता काही झालं तरीसुद्धा किर्लोस्करांची अब्रू, किर्लोस्करांची इब्रत, सगळं त्यांचं ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा मान राखण्यासाठी ज्या वेळेला पारूने खूप मोठं पाऊल उचललंय, इकडे अहिल्याने तिला जवळ करण्यावाचून काहीच उपाय उरलेला नसतो. नक्की काय घडलं आपण बघूया. आता अहिल्या प्रेस कॉन्फरन्सचं आमंत्रण तिला आलेलं आहे आणि ज्या वेळेला हे आमंत्रण तिच्याकडे आले त्यावेळेला आदित्य आणि paaru हे दोघंजणं तिथं असणं खूपच गरजेचं आहे. प्रीतम जो असतो तो जाऊन आदित्यला भेटतो. तो बोलतो, दादा आपल्या उद्या कंपनीचं प्रेस कॉन्फरन्स आहे आणि तू उद्या तिकडे यायलाच पाहिजे आपल्या कंपनीसाठी. आता आईला लेटर आलं आहे, त्याच्यामध्ये अनेक कंपन्या येणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिशाची जी कंपनी आहे तीसुद्धा पार्टिसिपेट करणार आहे. या सगळ्यामध्ये जर का तू आणि paaru तुम्ही दोघं वेळेला हजर नसाल तर मात्र आपल्यासाठी खूपच एम्बॅरेसिंग असा क्षण राहणार आहे. दादा प्लीज तू लवकर ये. दिशाला मुद्दामून हे करायचं असतं ना, म्हणूनच तिने ही प्रेस कॉन्फरन्स ठेवली आहे असं तो आदित्यला त्याच वेळेला सांगतो. त्याच वेळेला श्रीकांत येतो आणि हो आदित्य, मला सुद्धा कळाले की प्रेस कॉन्फरन्स करण्यामागे फक्त आणि फक्त हात आहे तो म्हणजे आता इकडे दिशाचा, आणि त्याचमुळे आता इकडे तू कोणत्याही प्रकारे विचार न करता एक गोष्ट करायची, ती म्हणजे स्वतः या सगळ्यामध्ये आता तुम्ही हजर व्हायचं तिकडे प्रेस. पण आदित्य सांगायला जातो, पण बाबा जर मी तिकडे आलो तर आता आईने माझा स्वीकार केला नाही तर यावरती मग आता तो सांगायला लागतो लगेचच त्याला प्रीतम, हे बघ सगळ्यांच्या समोर नक्कीच आई असं काही करणार नाही, मला वाटतच नाही, म्हणून असं वाटते की तू या सगळ्यामध्ये पुन्हा इन्व्हॉल्ड हो, तिथं ये, तिथं येऊन नीट विचार कर. असं म्हटल्यावर लगेच आई या वेळेला काहीच करू शकणार नाही असं मला वाटतं. असं म्हटल्यावर आदित्य म्हणतो ठीक आहे येईल मी. आता दुसरीकडे मारुती पारूला भेटलेला असतो. पारूला भेटून आता मारुती सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट paaru एक आहे की आता या दिशा मॅडम अहिल्यादेवींना काही ना काहीतरी त्रास देणार, त्यामुळे तुम्ही त्यांच्यापासून लांब जाताय ही गोष्ट बरोबर नाही. मला असं वाटतं काहीतरी चुकतंय या सगळ्यामध्ये. आता तू ना त्या दिवशी काही या गोष्टी घडणार आहेत त्यावेळेला तू तिकडे आलीस तर बरं होईल. यावर paaru म्हणते, हो आदित्य सर मला म्हणाले आहेत, आदित्य सरांनी मला सांगितलेलं आहे आणि बा तू काळजी करू नकोस, तू पण तिकडे ये, मी सुद्धा तिकडे पोहोचणार आहे. असं म्हटल्यावर मारुतीला paaru वचन देते आणि प्रेस कॉन्फरन्सला जायचं ठरवून टाकते. तोपर्यंत इकडे दिशा विचार करते की या प्रेस कॉन्फरन्सला aditya paaru येणार नाही, त्यामुळे माझी कंपनी काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जिंकणारच, इथूनच सुरुवात करायची आहे मला. या सगळ्यामध्ये आता जिंकण्यासाठी ही सुरुवात योग्य झाली तर पुढचा आता सगळं व्यवस्थित मला पार करता येईल.
या सगळ्यामध्ये आता हा टप्पा जर एकदा पार पडला तर मला पुढचं काम सोपं जाईल. या प्रेस कॉन्फरन्समध्ये मला आता या किर्लोस्करांवरती विजय मिळवलाच पाहिजे. जर का या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी उघड केलं की आता किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे आदित्य आणि इकडे अहिल्यादेवी यांच्यात फूट पडली आणि त्याचबरोबर CEO जर का इथे नाही आहे, तर जर का CEOच इकडे सोबत आता नसेल तर ती म्हणते इकडे ॲम्बॅसिडर, मग ज्या वेळेला सगळं सत्य समोरच येईल त्यावेळेला आता किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची पूर्णपणे बदनामी होईल आणि ही बदनामी होत असताना या ग्रुपचे सगळे कारस्थानं बाहेर येतील आणि त्यानंतर मग आता सगळं हे समोर आल्यावर कंपनीचे शेअर पडतील आणि सगळंच काही विचित्र होऊन जाईल. हेच करण्यासाठी आता तिने प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली असते, पण तिचा हेतू हा सफल होऊ देणार नसते, ते म्हणजे आदित्य. मग त्या प्रेस कॉन्फरन्सच्या दिवशी प्रीतम आदित्यला सांगतो, दादा मी तिकडे आहे, तू लवकरात लवकर ये, काही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर आता या इथे पोहोचलं पाहिजे, कारण जर का तिथे आता दिशाने येऊन काही तमाशा केला की तुम्ही एकत्र नाहीत तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, तू चिंताच करू नको रे. इकडे कॉन्फरन्स सुरू होते. प्रेस कॉन्फरन्स सुरू झाल्यावरती ऑलरेडी paaru आता प्रेस कॉन्फरन्सला आलेली असते आणि त्याच वेळेला मग आता दामिनी म्हणते, काय गं दिशा, तुझ्या प्लॅनिंगवर काय पाणी फिरलं का? यावरती दिशा म्हणते, येऊ दे ना गं, ती आली ना तरीसुद्धा काही फरक पडत नाही. यावर दामिनी म्हणते, तू तर मला म्हटली होतीस की जर या सगळ्यामध्ये इकडे कोणीच आलं नाही तर मग किर्लोस्करांची कंपनी बुडवून मला त्या घरची दामिनी देवी किर्लोस्कर बनवशील, मग ही कशी काय इथे आली? यावर आता लगेच दिशा मनातल्या मनात विचार करते, दामिनी देवी किर्लोस्कर मी तुला बिलकुल नाही बनवणार. हिला असं वाटतंय की मी दामिनी देवी किर्लोस्कर बनण्याच्या लायकीची आहे, पण आता मी हिला अशा पद्धतीने काहीतरी करेन ना, गुंडाळून टाकेल की हिला कळणार सुद्धा नाही. बरं असं म्हटल्यावरती सांगते, तुम्ही काळजी करू नका, ती इकडे जरी आली ना अहिल्यादेवी सगळ्यांसमोर आता तिला ना थोडीच ब्रँड अँबॅसिडर म्हणून मान देणार आहे, आदित्यला CEO म्हणून स्वीकार करणार आहेत का? नाही, बिलकुलच चिंता करू नका तुम्ही. स्वतःहून अहिल्यादेवी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेते की नाही बघा, आणि त्यामुळे तुम्ही चिंताच करू नका. इकडे तोपर्यंत पारूला पाहून मारुती मस्त खुश होतो. त्याच वेळेला मग आता इकडे इकडे तोपर्यंत प्रेस कॉन्फरन्स सुरू होते आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये एंट्री करायची असते आणि त्याच वेळेला किर्लोस्कर कंपनीचा CEO आणि ब्रँड अँबॅसिडर paaru आणि आदित्य यांची एंट्री होते. इकडे तोपर्यंत अहिल्यादेवी आली असते. अहिल्याला या सगळ्याचं काहीच माहीत नसतं, पण त्यावेळेला दिशा सगळा चार्ज घेते आणि दिशा आता तिकडे जे होस्ट आहेत त्यांना माहिती देते. होस्टला ती माहिती देते की काहीही झालं तरी किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्री यांच्यामध्ये आता पूर्णपणे डाऊन झालेली आहे, कारण त्या इंडस्ट्रीमधले CEO आणि ब्रँड अँबॅसिडर सोडून गेलेत. मग आता या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे कोणी होस्ट आहेत ते होस्ट बोलतात सगळ्याच कंपनीला आणि या कंपनीला खूप मोठी डील आणि तीसुद्धा फायनल होणार असते.
आणि ती डील आता इकडे कशा पद्धतीने कोणती कंपनी स्ट्रॉंग आहे हे मांडण्याची वेळ येते. दिशा आता आपल्या कंपनीचा फॉर्म भरते आणि आपल्या कंपनीचा फॉर्म भरून दिशाने आपल्या कंपनीला टेंडर मिळावं यासाठी ती खूप मोठा अट्टहास करते. म्हणूनच तिने किर्लोस्करांची सगळी माहिती पुरवलेली असते. पण त्याच वेळेला आपल्या कंपनीची माहिती देण्यासाठी येते paaru आणि paaru सांगते की आमची किर्लोस्कर कंपनी ही विश्वास आणि आता पूर्णपणे नाती याच्यावर टिकून आहे. आमच्यामध्ये जो एकोपा आहे त्यावरती ही कंपनी टिकून आहे. आणि यावरती होस्ट सांगायला लागतात, पण आमच्याकडे तर माहिती आली की तुम्हाला तुमच्या अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनी घरातून हाकलून दिले म्हणून. आणि यावरती paaru सांगायला लागते, आमच्यामध्ये घरगुती वाद असले तरी त्याचा परिणाम कोणताही आमच्या कंपनीवरती आम्ही होऊ देणार नाही, ना कधी भविष्यात होऊ देणार. अहिल्यादेवी किर्लोस्कर होऊन देतील. यावरती आता इकडे अहिल्यादेवी श्रीकांत पाहायलाच लागते आणि अहिल्या आता जे काही बोलायचं आहे ते तुलाच बोलायचं आहे, तू आता या सगळ्यावरती कशी रिॲक्ट करणार त्यावरती आता पुढचं पाऊल ठरेल असं म्हटल्यावर इकडे अहिल्याला तो बोलायला सांगतो. त्यावेळेस होस्ट सांगतात, जी गोष्ट आता इकडे पार्वती यांनी सांगितली तीच आता पुढे आम्हाला अहिल्यादेवी यांच्या तोंडून ऐकायची आहे असं म्हटल्यावर मग आता इकडे अहिल्या स्टेजवरती येते आणि खोटं खोटं हसत अहिल्या म्हणते, हो जे काही सत्य आहे ते पार्वतीने तुम्हाला सांगितलेलंच आहे. पार्वती आता इकडे आमच्या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर आहे, आदित्य या कंपनीचा CEO आहे आणि आमच्यामध्ये घरगुती वाद असले तरी कंपनीचा यावर कधीच काहीच परिणाम होणारच नाही, कारण आता या सगळ्यामध्ये कंपनी ही फक्त आमची नाही आहे तर या सगळ्यावरती अनेक लोकांची पोटं आता भरतात, त्याचमुळे आता इकडे काही झालं तरीसुद्धा आम्ही ही कंपनी आमच्यामधले मतभेद आता इकडे वाटून घेऊ देणार नाही, या कंपनीला नुकसान देऊ शकत नाही अहो असं म्हणत इकडे अहिल्याने घोषणा केल्यावरती मात्र दिशा आणि दामिनी यांचा सगळा डावच फेल होतो. आता स्वतःमधले मतभेद बाजूला ठेवून मग इकडे दोघी जणी एकमेकींच्या जवळ येतात. कंपनीसाठी का होईना पण इकडे सगळे मतभेद विदरून सासा सुना मात्र एकत्र येतात. आदित्यला पण खूप आनंद होतो, पण हे सगळं काही फक्त प्रेस कॉन्फरन्ससाठीच असणार आणि त्यानंतरसुद्धा आता अहिल्या तिच्यासोबत तसंच वागणार का? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. paaru मालिका तुम्हाला आवडते का? याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच रोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.